नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. प्रथम सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजकारण इतके आता थराला गेलंय की बहुतेकांना मेंदूचा आजार जडलाय की काय असं वाटावं. काल काय बोललो ते आज आठवत नाही, उद्या दुसरंच, परवा तिसरंच, तर अशी काहीतरी विचित्र परिस्थिती झाली आहे. ही पार्श्वभूमी. आणि आता आजची vatratika, मेंदूचा आजार सगळा येड्यांचा बाजार. मेंदूचा आजार सगळा येड्यांचा बाजार. ऐका तर, निवडणुकीचा आखाडा झालाय येड्यांचा बाजार. लक्षात आलंय का? काहींना जडलाय मेंदूचा आजार. शिव्या देतात, काहीही बोलतात, काहीही बरळतात. दिवस रात्र काहींच्या डोळ्यापुढं काजवे तरळतात. मेंदूचा आजार हल्ली कोरोनासारखा पसरतोय. मेंदूचा आजार हल्ली कोरोनासारखा पसरतोय. रडत रवताला कळत नाही, कालचा मुद्दा विसरतोय. विसराळू गजनीची भूमिका सगळे पार पाडताहेत. द्वेषाची पंगत वाढताहेत, विषारी फुतकार काढताहेत. मोदींची विकास कामं बघवत नाहीत, होत नाही सहन. मतदारांना तोंड दाखवायचं कसं, प्रश्न होतोय गहन. घाण करून ठेवायची, म्हणायचं मी नाही त्यातली. कमरेखाली वार करत म्हणायचं कडी लावा आतली. ही खेड्यातली म्हण आहे. काहीही न करता नामा निराळं असा काहीतरी हा प्रकार असतो. असो, राजकारण चांगलं व्हावं, देशामध्ये एक चांगलं सरकार मिळावं आणि भ्रष्टाचारमुक्त भारताचं स्वप्न साकार व्हावं, त्याचप्रमाणे महागाई, बेरोजगारी किंवा इतर प्रश्न सुटावेत एवढीच आपण अपेक्षा व्यक्त करूया. vatratayanला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.